अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर ह्या जगामध्ये कोणी कोणाचं नसतं. कोणी कोणावरती विश्वास ठेवणं आजकालच्या कलियुगामध्ये खूप जास्त त्रासदायक आहे. आपण कोणावरतीही विश्वास ठेवू शकत नाही. कोणावरती विश्वास ठेवल्यावरती तो नेहमी आपला त्रास होत असतो. नेहमी आपलेच आपल्याला त्रास देत असतात, हे तर नक्कीच आहे. तुम्ही फक्त स्वामी महाराजांची सेवा करा. स्वामी महाराजांना आपले दुःख सांगत जा. स्वामी महाराजांच्या शिवाय आपल्या आयुष्यामध्ये कोणीच नसतं. महाराज सगळ्या गोष्टी ऐकून घेतात. त्याची परतफेडी महाराज आपल्याला खूप देत असतात. महाराजांसारखं भरपूर ओंजळून आपण एवढं एवढं मागत असतो तर महाराज आपल्याला एवढं देत असतात. एवढं कोणीच आपल्याला देऊ शकत नाही. तुम्ही फक्त महाराजांचा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ हातात घ्या. महाराज इतकं भरपूरून देतात ना, मागण्याचीही गरज येत नाही. फक्त महाराजांना पाहिजे आहे तर ती फक्त आपल्याकडनं सेवा. म्हणून तुम्ही महाराजांची भरपूरून सेवा करा. महाराजांचा संकल्पयुक्त सेवा करा. महाराजांनी खूप द्यावं म्हणून सेवा करू नका. महाराजांनी भरपूर दिलं आहे म्हणून सेवा करा. महाराजांसारखं देणारं कोणीही नाही आहे. महाराजांकडे एवढं मागितलं तर मा मा दे महाराज खूप भरपूरून देत असतात. महाराजांनी फक्त म्हणतात की महाराजांनी नेहमी म्हणायचे की बा फक्त माझं नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने तुम्हाला मी भरभरून देईल किंवा तुम्हाला आयुष्यभर जपेल, हे नेहमी महाराज म्हणायचे. म्हणून महाराजांची स्वामी चरित्रसारामृताचा ग्रंथ अखंड नामस्मरण तुम्ही तुमच्या आयुष्यात जरूर करत जा. तुमचं आयुष्य बदलून जाईल. कोणाच्या याच्या त्याच्यात जाण्यापेक्षा महाराजांची सेवा करा, भरपूर सेवा करा, भरपूरून प्रेम भेटेल. काही दुःख संकट असेल ते फक्त महाराजांना सांगा, कोणाकडे सांगू नका. सगळे विश्वासघात करतात.